भारतीय जनता पक्षातर्फे आज 13मधनं अर्ज भरत आहे आणि आमच्या इथं गेल्या 70-80 वर्षापासून धंदा आहे. माझी ही चौथी पिढी या वॉर्डात मी या उद्योगधंद्यात आम्ही काम करतो आहे. तर येणाऱ्या काळात आदरणीय आमदार अतुलबाबा भोसले व भारतीय जनता पक्षाच्या मार्गदर्शनाखाली ह्या वॉर्डातील बरेच समस्या आहेत, त्यांना उत्तर देण्यासाठी व ते काम करण्यासाठी मी कटिबद्ध राहीन ह्या अपेक्षेनं ह्या पक्षातून मी अर्ज भरत आहे.
असे कोणकोणत्या समस्या वॉर्डात आहेत त्या तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
बऱ्याच समस्या आहे. आज बघताय तुम्ही कराडमध्ये पार्किंगची व्यवस्था ही एकदम बिकट झालेली आहे. येणाऱ्या काळात बाजारपेठा तुम्ही बघशील की कराड बाहेर पडण्याच्या ह्या टाईमवर आले आहेत की पार्किंग म्हणून बरेचसे उद्योगधंदे आज बाहेरच्या साईडला जात आहे. म्हणून येणाऱ्या काळात पार्किंग ही मुख्य समस्या ह्या भागात राहणार आहे. दुसरी गोष्ट, MSCBची ST line, LT line ह्याचीही समस्या वाढली आहे. ज्या 50-60 वर्षापूर्वी लाईन टाकलेल्या आहेत आणि आत्ता तुम्ही बघताय की वसाहत सगळ्या उंच उंच जात आहे, त्याच्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम फेस <coughs> फेस करत आहे. म्हणून ह्या 2-3 गोष्टींवर, परत 13मध्ये पूर रेषेचंही समस्या आहे, त्या गोष्टीवरही मी लक्ष घालणार आहे.